घरकुलाच्या नावाखाली वाळूची चोरी, विरोध करणाऱ्यांच्या विरोधातच गुन्हे, हा कुठला न्याय? संगमनेर तालुक्यातील शिबलापूर माळेवाडी गावात घरकुल योजनेच्या आडून प्रचंड प्रमाणात बेकायदेशीर वाळू उपसा सुरू आहे. शेतकरी आणि गावकरी अनेक वेळा प्रशासनाकडे धाव घेतात, पण ना उत्तर ना कारवाई. अखेर ग्रामस्थांनीच धाडस करून दोन डंपर पकडले. तलाठ्यांनी पंचनामा केला. पण आश्चर्य, त्याचेच चोरी पकडणाऱ्या शेतकऱ्यांवरच गुन्हा दाखल करण्याची भाषा बोलली जाते. हा वाळू चोरीचा खेळच नादमय. बनावट पावत्या, बनावट लाभार्थी, गाड्या निघतात एका गावाला, पोचतात मात्र भलतीकडेच आणि हे सगळं प्रशासनाच्या नजरेसमोर चालतं. संगमनेर तालुक्यातल्या शिबलापूर माळेवाडीतून असाच एक धक्कादायक प्रकार समोर आलाय, जिथं घरकुल योजनेच्या नावाखाली रात्रीच्या अंधारात वाळूची खुलेआम चोरी सुरू आहे. या चोरीची तक्रार RTO, तहसीलदार, जिल्हाधिकारी या संबंधित यंत्रणेकडे केली. सगळ्यांनाच पत्र दिलं गेलं, पण यंत्रणा हलायला तयार नाही. खरं तर घरकुल योजनेच्या लाभार्थ्यांना ही वाळू मिळावी हे शासनाचे धोरण आहे. मात्र प्रत्यक्षात वाळू माफियांनी या धोरणाला हरताळ फासलाय. शिबलापूर परिसरातील लाभार्थ्यांना वंचित ठेवून ही वाळू कोपरगाव, शिर्डी, सिन्नर अशा ठिकाणी बांधकाम व्यावसायिकांना अधिक दाम घेऊन विकली जात असल्याच्या तक्रारी आहेत. आजही 40 ते 50 लाभार्थ्यांना वाळू मिळालेली नाही, पण डंपर मात्र दिवसरात्र अकोले, शिर्डी, सिन्नर मार्गे जात आहेत. वाळूसाठा लाभार्थ्यांना द्या, अवैध उत्खनन थांबवा आणि दोषींवर कारवाई करा, एवढी साधी ग्रामस्थांची अपेक्षा आहे. मात्र प्रशासन ग्रामस्थांच्या भावना पायदळी तुडवू लागल्याने आमरण उपोषण करण्याचा निर्णय घेतला आणि संजय मुंतोडे यांनी उपोषण सुरूही केलंय. ही खुली लूट सुरू असताना प्रशासन झोपेत आहे, तोपर्यंत हे उपोषण सुरूच ठेवण्याचा त्यांचा निर्धार आहे. ही एकूणच परिस्थिती लक्षात घेतल्यानंतर घरकुलाच्या नावाखाली वाळू चोरी करणाऱ्या माफियांना पाठीशी घालणारे नेमकं कोण आहेत? शेतकऱ्यांच्या शेतात उत्खनन करणाऱ्या ट्रक मालकांवर कारवाई होणार की आंदोलक शेतकऱ्यांवरच गुन्हे दाखल होणार? आणि सर्वात महत्त्वाचं, प्रशासन झोपलंय की मुद्दाम डोळेझाक करतंय? या आंदोलनाचं काय होणार? आमरण उपोषण कुठपर्यंत जातं? प्रशासन जागं होईल का? या प्रश्नांची उत्तरे शोधल्याशिवाय आपली दुनियादारी स्वस्थ बसणार नाही. तो पाहत रहा आपली दुनियादारी. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, संगमनेर.